नमस्कार, अस्सलाम वालेकुम. Karishmas mejwaniमध्ये आज आपण दुधी भोपळ्याची अशी एक नवीन रेसिपी बघतोय जे तुम्ही आधी कधीच बनवली नसणार आहे. ही शंभर टक्के गॅरंटी देऊन मी सांगते. दुधी भोपळ्याचे फायदे तर तुम्हाला माहीतच असतील, पण लहान असो किंवा मोठे कोणीसुद्धा दुधी भोपळा आवडीने खात नाही आणि जर खात असतील तर ते फक्त त्याचा हलवा खात असतील. पण आपण आज जी रेसिपी बनवणार आहोत ती रेसिपी खाण्यात जितकी टेस्टी आहे त्याच्याने दहा पट ती पौष्टिक आहे. आणि ही रेसिपी जर तुम्ही एकदा बनवली ना तर मुले आईस्क्रीम अजिबात मागणार नाही, मोठे सुद्धा अजिबात मागणार नाहीत आईस्क्रीम. तुमच्यापासून रोज ही पौष्टिक रेसिपी बनवून मागतील. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी आपण साखरेचा वापर अजिबात करणार नाही, त्यामुळे शुगर असणारे लोक सुद्धा ही रेसिपी खाऊ शकतील. तर चला मग रेसिपी बनवूयात. पण त्याआधी तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढून खिसून घ्यायचा आहे. खिसताना पांढऱ्या बियांचा भाग आपल्याला घ्यायचा नाही, तो काढून टाकून द्यायचा. आता छान दुधी भोपळा खिसून घेतलेला आहे, तो मोजून घेऊयात एखाद्या वाटीने. तर जवळजवळ इथं दोन वाटी खीस झालेला आहे. हा खीस बाजूला ठेवून देऊयात. कढईमध्ये मोठा एक चमचा तूप टाकून घेऊयात आणि या तुपामध्ये हे दुधी भोपळ्याचे खीस टाकून मोठ्या आचेवरती चार ते पाच मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटे परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण खीस मोजून घेतलेलं होतं त्या वाटीने एक वाटी पाणी टाकून घ्यायचं. दोन वाटी खीससाठी इथे मी एक वाटी पाणी वापरलेलं आहे. पाण्याला आता एक उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे बारीक करायची आणि झाकून मंद आचेवरती जवळजवळ आठ ते दहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. पाणी जर जास्त असेल तर थोडासा जास्त वेळ लागतो, पण पूर्णपणे यातलं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे मंद आचेवरती. तर बघू शकता छान असं दुधी भोपळा शिजलेला आहे. तूप टाकल्यामुळे तुपाचा फ्लेवर यामध्ये छान येतो आणि मेन म्हणजे हा जो दुधी भोपळ्याचा खीस आहे तो अगदी सुटसुटीत होतो, जसं शेवया वगैरे असतात त्या पद्धतीने सुटसुटीत मोकळा होतो. आता यामध्ये मी अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे आणि ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथं साखर न वापरता एक वाटी खडी साखर टाकून घ्यायची आहे. गरमीमध्ये खडी साखर आपल्या शरीराला थंड ठेवण्याचं काम करते, आपल्या पोटाला थंड ठेवण्याचं काम करते, त्यामुळे खडी साखर आवर्जून टाका. आता एक वाटी दुधामध्ये तीन चमचे कस्टर्ड पावडर टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायची आणि हे मिश्रण दुधामध्ये टाकून घ्यायचं. मंद आचेवरती एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की खडी साखर टाकल्यामुळे थोडासा वेळ लागतो खडी साखर विरघळण्यासाठी. जर का तुम्ही खडी साखर पावडर करून टाकली तर लगेच विरघळते. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, कारण की यामध्ये कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे लगेच दूध ठीक होण्यासाठी मदत होते, त्यामुळे मंद आचेवरतीच छान मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी घ घट्टसर बनते, दाट बनते. असं चमच्यावरती कोटिंग आलं की समजायचं हे दाट झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि आता हे रूम टेम्परेचरवरती असंच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटानंतर बघू शकता थोडंसं हे थंड झालेलं आहे आणि अजून दाटसर बनलेलं आहे. आता यामध्ये काही आपण फ्लेवर टाकून घेऊयात. तर इथे मी छोटे तीन चमचे सुकं खोबरं खिसून टाकलेलं आहे, खाताना छान लागतं. तुम्ही त्याऐवजी ओल्या नारळाचं चव देखील इथे वापरू शकता. त्यासोबत काही ड्रायफ्रूट्स आहेत ज्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. आता अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स टाकून घ्यायचा आहे. व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूड देखील टाकून घेऊ शकता. छान असं मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात आणि त्यानंतर एखाद्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात किंवा एखाद्या बाउलमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. आणि हे फ्रीजमध्ये आता आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जर याचा आईस्क्रीम बनवायचं असेल तर तुम्ही डीप फ्रीजरमध्ये सहा ते सात तासासाठी असंच ठेवून द्या, याचं आईस्क्रीम तयार होतं. किंवा तुम्हाला लगेच जर असंच खायला द्यायचं असेल तर दोन तासानंतर थंड झाल्यानंतर खायला देऊ शकता. इथे मी दोन तास ठेवून घेतलेलं होतं. दोन तासानंतर बघू शकता छान हे थंड झालेलं आहे. अगदी याचं टेक्स्चर जसं आपण फालुदा वगैरे बनवतो त्या पद्धतीचं झालेलं आहे. दुधी भोपळा आपण खिसून तुपात भाजून घेतल्यामुळे अगदी जे फालुद्याचे शेवया असतात त्या पद्धतीचं हे बनवून तयार झालेलं आहे. इतकं चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवलं ना तर मी शंभर टक्के सांगते सगळ्यांना घरातल्यांना आवडेल आणि अगदी पौष्टिक healthy recipe आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही ही रेसिपी आवर्जून ट्राय करा. आता सर्विंग करताना तुम्हाला जसं गार्निशिंग करायचं आहे तुमच्या आवडीनं तसं तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकून करू शकता किंवा असं टुटी फ्रुटी चेरी टाकून करू शकता, जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने करू शकता. नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी थोडी जरी आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि मेन म्हणजे आपल्या मैत्रिणीसोबत शेअर नक्कीच करा, म्हणजे त्यांना सुद्धा उन्हाळ्यामध्ये असे पौष्टिक पदार्थ खायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल.